इचलकरंजीतील दिव्यांग कल्याण सेवा संस्थेतर्फे दिव्यांगांसाठी विविध मागण्या करण्यात आल्या. त्यामध्ये पेन्शनसाठी स्वतंत्र पुणे दिव्यांग आयुक्त कार्यालय सुरू करावं, महागाई भत्ता, भविष्य निर्वाह निधी, घरभाडं मिळावं यासह विविध मागण्या केल्या आहेत. या मागण्यांसाठी वारंवार पाठपुरावा करूनही शासनाचं दुर्लक्ष होत असल्यानं दिव्यांगांनी महात्मा गांधी चौकात बेमुदत उपोषण सुरू केलंय. उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. वाढत्या महागाईमुळे दिव्यांगांना जगणं अवघड झालंय. त्यामुळे दिव्यांगांना महिन्याला किमान पंधरा हजार रुपये पेन्शन द्यावी, दिव्यांगांच्या पेन्शनसाठी स्वतंत्र पुणे दिव्यांग आयुक्त कार्यालय सुरू करावं, पेन्शनवर किमान वेतन सारखा कायदा लागू करावा, साठ टक्क्याहून अधिक दिव्यांगांच्या पालकांना महिन्याला सात हजार रुपये मानधन द्यावं, पेन्शनचं सर्टिफिकेट, स्मार्ट कार्ड कायमस्वरूपी द्यावं, दिव्यांगांना लाभ मिळवून देण्यासाठी जिल्हा तालुकास्तरीय समिती नेमण्याची मागणी इचलकरंजीतील दिव्यांग कल्याण सेवा संस्थेनं केली आहे. या मागण्यांसाठी शासनाकडे वारंवार पाठपुरावा करूनही दुर्लक्ष होत असल्यानं संस्थेनं महात्मा गांधी चौकात गुरुवारपासून बेमुदत उपोषण सुरू केलंय. दिव्यांगांचं किमान वेतन, मासिक पेन्शनबाबत मुंबई मंत्रालयातून आदेशाचं पत्र येईपर्यंत हे उपोषण सुरूच ठेवण्याचा निर्धारही संस्थेचे अध्यक्ष अनिल पाटील यांनी व्यक्त केला. या आंदोलनात राजकुमार गेजगे, दादासो कांबळे, रामचंद्र धुमाळ, कल्लाप्पाण्णा कांबळे, भगवान कदम, गीता अतिग्रे, नीता बारगिरे, पद्माई बसवराज यांच्यासह दिव्यांग बांधव सहभागी झाले आहेत.